चमचमीत आणि झणझणीत असा सोडे भात कसा बनवायचा ते आज आपण इथे पाहणार आहोत. तर नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी आज स्पेशल मी इथं सोडे भात कसा बनवायचा त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि अगदी झटपट हा सोडे भात होतो. चला तर मग आपणही वेळ न घालवता ना सुरुवात करूया. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर सोडे भात बनवण्यासाठी ना इथे मी साहित्य काय घेतलेले आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये मी इथे साधारणतः दीड वाटी हा बासमती तांदूळ घेतला आहे. बासमती मोगरा मी इथं वापरलेला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. त्याचबरोबर एक वाटी इथं मी हे सोडे घेतलेले आहेत. हे सोडे हे बघा हे असे असतात, ह्याला ड्राय फिश असंही म्हटलं जातं. आणि हे आहेत ना आता जरी असे दिसले तरी नंतर याचा रंग बदल, थोडंसं मीठ असतं याला, त्याच्यामुळे असे पांढरे दिसतात. त्याचबरोबर इथे घेतलेलं आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि एक वाटण बनवायचं आहे आपल्याला या भातासाठी. सो त्यासाठी इथे मी दोन तीन लसणाच्या पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. याचं एक वाटण बनवून घेणार आहोत. त्याचबरोबर इथं काही खडे मसाले घेतलेले आहेत. तर खडे मसाल्यांमध्ये ना हे पहा इथे मी ना खडे मसाल्यांमध्ये हे दोन तमालपत्र घेतलेले आहेत, तीन हिरव्या वेलदोड्या, चार लवंग, चार काळी मिरी आणि दोन तुकडे मी हे दालचिनीचे घेतलेले आहेत. त्याचबरोबर आहे ना इथं मी घेतलेला आहे मालवणी मसाला, हळद, लाल मिरची पावडर, चवीपुरतं इथं मी मीठ घेतलेलं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस आपण घेतलेला आहे. इथे साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता सुरुवातीला आहे ना आपण काय करणार आहोत की हे जे तांदूळ घेतलेले आहेत हे तांदूळ भरपूर पाणी घालून दोन ते तीन वेळा आहे ना स्वच्छ मी धुवून घेणार आहे आणि त्यातलं सगळं पाणी काढून हे असं छान निथळत ठेवून देणार आहोत. त्यानंतर जे हे आपण आलं, लसूण आणि मिरची घेतलेली होती त्यात आहे ना भरपूर कोथिंबीर घालून आहे ना मिक्सरला छान बारीक वाटून घेणार आहोत आपण. हे बघा हिरवं वाटण आपलं रेडी झालेलं आहे. खूप जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं ओबडधोबडच ठेवायचं हे वाटण. येस, आणि आता हे मी बाजूला काढून घेणार आहोत. आता त्यानंतर काय करणार आहोत आपण की जे सोडे घेतलेले होते ना एक वाटी, येस, ते सोडे आपण छान भाजून घेणार आहोत. भाजल्यामुळे याची रेती कमी निघून जाते म्हणून हे भाजून घ्यायचे, दोन तीन मिनिटं ते भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आहे ना इथं मी दोन चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि या ज्वारीच्या पिठात ना भरपूर पाणी घालून आहे ना त्याची पातळ अशी एक स्लरी करणार आहोत. कारण आपल्याला जे आपण जे सोडे भाजून घेतलेले होते ना ते सोडे ह्या ज्वारीच्या पिठात आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यामुळे सोड्याला जी रेती राहिलेली असते ना ती संपूर्णपणे निघून जाते आणि छान स्वच्छ होतात ते. त्यामुळे ना हे बघा हे भाजलेले जे सोडे आहे ना ते या पिठात मी ऍड केलेले आहेत आणि चांगलं चोळून चोळून याची सगळी रेती आपण काढून घेणार आहोत.
एक दोन तीन मिनिटं ही प्रोसिजर करायची आहे आपल्याला. आणि हे बघा इथं छान चोळून झाल्यानंतर आहे ना यात आहे ना आपण भरपूर पाणी घालून आहे ना हे सगळं बाजूला काढून घेणार आहोत. आता यातलं पाणी सगळं बाजूला काढून घ्यायचं. मी तुम्हाला सोड्याचा रंगही दाखवते की तो हे बघा किती वेगळा रंग झालेला आहे. आता त्यातलं सगळं पाणी काढून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आहे ना कोमट पाणीचा वापर करून आहे ना दोन ते तीन वेळा मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता हे सोडे अगदी स्वच्छ झालेले आहेत. रंग बघा खूप बदल झालेला आहे या रंगात. आता आहे ना या सोड्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे सोडे सुद्धा आहे ना असे स्वच्छ करून निथळत ठेवून द्यायचे आहेत. येस, तर आता हे सोडे मी बाजूला ठेवून देणार आहेत आणि आता आपण सोडे भात बनवायला घेऊया. तर सोडे भात बनवण्यासाठी ना इथं गॅसवर मी कुकर आधीच गरम करायला ठेवलेला होता. हा भात आपण कुकरमध्ये करणार आहोत कारण झटपट बनवायचा आहे आपल्याला. कुकर चांगला गरम झाल्यावर यात चार टेबलस्पून मी तेल ॲड केलेलं आहे आणि तेल चांगलं तापल्यानंतर आहे ना हे जे सोडे आपण स्वच्छ धुवून घेतलेले होते ना हे सोडे आपल्याला या तेलामध्ये ना चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. सोडे असे फ्राय केल्यामुळे ना ते शिजतातही पटकन आणि त्याची चव आहे ना खूप सुंदर लागते, खूप उग्र वास येत नाही त्याचा. आता हे सोडे ना एक दोन तीन मिनिटं चांगले तळून झालेले आहेत आणि आता हे मी सगळे बाजूला काढून घेणार आहे. ही सगळी प्रोसिजर मी अगदी मीडियम फ्लेमवर केलेली आहे. सोडे सगळे बाजूला काढल्यानंतर यातच आहे ना मी खडे मसाले ॲड करणार आहे आणि एखाद मिनिटभर हे खडे मसाले छान तळून घेणार आहे. त्यानंतर आहे ना यात मी बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहे आणि कांदा आहे ना छान मऊसूत आपण परतून घेणार आहोत. हलकासा याला गुलाबी रंग आला पाहिजे. तर कांदा सुद्धा आहे ना इथे छान परतून झालेला आहे आणि आता यातच आहे ना जे आपण वाटण बनवून घेतलं होतं, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची जी वाटणाची गोळी बनवून घेतली होती ती मी इथे ॲड केलेली आहे. तर ती ॲड करताना कॅमेऱ्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला, ते शूटमध्ये नाही आलं, तर प्लीज तुम्ही समजून घ्या की कांदा चांगला पचल्यानंतर यात आपल्याला हे वाटण ॲड करायचं आहे आणि दोन तीन मिनिटं हे वाटण सुद्धा आहे ना चांगलं आपण परतून घेणार आहोत. याचा कच्चा वास निघून गेला पाहिजे आणि ही सगळी प्रोसिजर अगदी मीडियम फ्लेमवर करायची आहे. येस, तर हे बघा इथे ना हे वाटण छान परतून झालेलं आहे. आता आहे ना यात आपण ॲड करणार आहोत टोमॅटो. येस, तर आहे ना दोन मध्यम आकाराचे छान ला पिकलेले टोमॅटो मी ॲड करणार आहे. आणि टोमॅटो आहे ना आपल्याला खूप जास्त शिजवून नाही घ्यायचे, हलकेसे एक दोन तीन मिनिटं हे टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचे आहेत. जेव्हा तुम्ही यात टोमॅटो ॲड करता ना तेव्हा टोमॅटोच्या ज्या बिया आहेत ना त्या फक्त काढून टाका, कारण त्या बिया चांगल्या नसतात आणि त्याने ना भात आंबट होण्याची जास्त शक्यता असते. सो त्यामुळे मी त्या बिया सगळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि दोन तीन मिनिटं ना टोमॅटो छान परतून झाल्यानंतर मी यात सगळे मसाले ॲड करणार आहे. तर मसाल्यांमध्ये सर सर्वात आधी मी इथे ॲड केलेले आहे हळद, त्यानंतर लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे फक्त रंग येण्यासाठी. सोबतच इथं मी मालवणी मसाला ॲड केलेला आहे. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल ना तर तुम्ही घरातला कोणताही मसाला ॲड करू शकता, जो तुमच्या रोजच्या खाण्यातला कांदा लसूण मसाला असेल किंवा गोडा मसाला असेल, कोणताही मसाला ॲड करा आणि हे मसाले ना चांगले एक दोन तीन मिनिटं परतून घ्या.
मसाले चांगले परतल्यानंतर आहे ना आपण हे जे सोडे तळून घेतलेले होते ना, येस, ते सोडे मी ॲड केलेले आहेत. आणि आता हे सोडे सुद्धा ना एक दोन तीन मिनिटं या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. या सोड्यांना या मसाल्याचं सगळं कोटिंग आलं पाहिजे. येस, आता हे सोडे चांगले परतून झाल्यानंतर जे तांदूळ आपण धुवून ठेवलेले होते ना ते तांदूळ ॲड करणार आहोत. आणि हे तांदूळ आहे ना एक पाच मिनिटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तांदूळ जेवढे चांगले परतले जातील ना तेवढा आपला हा भात मोकळा आणि सुटसुटीत होणार आहे. येस, एक पाच मिनिटं हे तांदूळ आपण असे छान परतून घेऊया. आणि हा सोडे भात आहे ना तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. म्हणजे जे नॉनव्हेज खाणारे असतील त्यांनी तर आवर्जून नक्की ट्राय करा. हा सोडे भात खूप सुंदर लागतो. माझ्या घरात हा बनतोच बनतो आणि सगळ्यांना आवडतो. आता एक तांदूळ आहे ना आपले चांगले परतून झाल्यानंतर यातच चवीनुसार मी मीठ ॲड केलेलं आहे. तर मिठाचं प्रमाण आहे ना व्यवस्थित ॲडजस्ट करा, कारण सोड्यांना आहे ना अंगचं थोडंसं मीठ असतं, त्यामुळे ना इथं मिठाचं प्रमाण थोडंसं नेहमीच्या भाताला जसं आपण मीठ घालतो ना त्यापेक्षा थोडंसं मीठ कमी घाला, कारण सोड्यालाही मीठ असतं, सो त्यामुळे भात जास्त खारट होऊ नये म्हणून प्रमाण थोडं कमी वापरा. आता आहे ना मीठ चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यात मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. गरम पाणी मी साईड बाय साईड करायला ठेवलेलं होतं. आणि साधारणतः आहे ना दीड कप सॉरी दीड वाटी मी तांदळासाठी ना तीन वाटी पाणी ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर यात ॲड केलेला आहे लिंबाचा रस आणि एक चमचा साजूक तूप. आणि हे हे बघा सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून ना साधारणतः दोन शिट्ट्या या कुकरच्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. मीडियम फ्लेमवरती आपण दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. येस, तर हे बघा इथे ना ह्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. दोन शिट्ट्या झाल्यानंतर ना कुकरची वाफ लगेच घालवा. आणि हे बघा मस्त असा हा आपला सोडे भात रेडी झालेला आहे. छान मोकळा सुटसुटीत होतो. सुरुवातीला जरी तुम्हाला असा हा थोडासा ओलसर वाटला तर जसं जसं तो हळूहळू त्याची वाफ जाईल ना तसं तसं तो छान मोकळा सुटसुटीत होतो. इथे सोडे भात रेडी झालेला आहे. तो आता मी सर्विंग बाउलमध्ये सर्व करून घेणार आहे. तर येस, तुम्ही बघू शकता मस्त चमचमीत आणि झणझणीत असा हा सोडे भात आहे ना खाण्यासाठी रेडी झालेला आहे. खूपच सुंदर लागतो आणि अगदी झटपट बनतो. गार्निशिंगसाठी इथं वरून मी थोडीशी कोथिंबीर भुरभुरणार आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आहे ना माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.